नमस्कार मित्रांनो, मी आदित्य, मी तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन फिशिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी फिशिंग करायला आलो आहे सोलापूर येथील गंबर तलावला. तर इकडं आपण फिशिंग करणार आहोत. तर आपण व्हिडिओ एंडपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जावा. आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत एंडला बघणार आहे की आपण एक मासा आपण किती वेळ पकडला आहे. तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आपण फिशिंग बेट म्हणून वापरतो आहे चपातीचं पीठ वापरतो आहे आपण आणि चपाती वापरतो आहे. पहिला आपण पिठाने ट्राय करून बघूया की आपल्याला कोणता मासा लागतो आहे. तर मित्रांनो, आपण हे पहिलं कास्ट केलं आहे माशाचं. तर आपल्याला मासा लागला आहे मित्रांनो हुकला. बघू शकता मित्रांनो, चांगला चिलापी साईज आहे, चांगला साईजची चिलापी आहे. तर आपण हे वर ओढून घेऊयात. बघू शकता मित्रांनो, केवढे चांगल्या साईजची चिलापी आहे. हे बघा मित्रांनो, केवढी चांगली साईज चिलापीची. तर आपण याचा काटा काढून घेऊया हुक. तर आपण याचं हुक काढलं आहे, तर आपण परत त्याला पाण्यामध्ये सोडून देऊया. तर मित्रांनो, आपण आता सेकंड कास्ट करणार आहे. पिठाचाच वापर करणार आहे मित्रांनो आपण. तर हे सेकंड कास्ट केलं आहे मित्रांनो आपण. तर मित्रांनो, आपल्याला मासा लागला आहे.
मित्रांनो, आपल्याला रोहू लागलाय. मोठा साईजचा रोहू आहे मित्रांनो. बघू शकता केवढा मोठा साईजचा रोहू आहे. तर केवढा मोठा साईज, चांगला साईज आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता केवढा चांगला साईजचा रोहू आहे, केवढा मोठा साईज आहे मित्रांनो रोहू माशाचा. बघू शकता मी तुम्ही. तर मित्रांनो, आपण याचं हुक काढून घेऊया. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता की चपातीवर केवढा मोठा साईज मासा लागला आहे, मोठा साईजचा मासा लागला आहे. बघा मित्रांनो, केवढा सा-, मोठा साईज आहे मित्रांनो माशाचा.
चांगला साईज आहे मित्रांनो. आता आपण हुक काढून घेऊयात. तर हुक आपल्याला सांभाळून काढावं लागेल, कारण की मासा जास्त फडफड करतोय, जास्त हलतोय मासा. तर हुक त्या त्या तोंडातून निसटून आपल्या बोटात जायला नको, म्हणून सांभाळून काढावं लागतोय. हे बघा मित्रांनो, केवढी चांगली साईज आहे, केवढा मोठा साईज आहे. माझ्या हातावरून कंपेअर करू शकता तुम्ही. तर आपण याचं हुक काढलं आहे. तर आपण याचं हुक काढलं आहे मित्रांनो, बघू शकता. तर हे कॅमेराकडे तोंड करून दाखवतो मासा मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, केवढा मोठा मासा. अरे गेला. तर मित्रांनो आपण परत कास्ट करतो दुसऱ्या मोठ्या रोहूसाठी. तर आपला हे तिसरा कास्ट केला आहे मी. तर आपल्याला मासा मिळाला आहे, काही काही सेकंदामध्येच आपल्याला मासा मिळाला आहे. तर परत चिलापीच लागला मित्रांनो आपल्याला. चिलापीचा ही पण चांगली साईज आहे मित्रांनो चिलापीची, बघू शकता मित्रांनो तुम्ही. मीडियम साईजची चिलापी आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण परत कास्ट केलं आहे माशासाठी. तर आपल्याला लागला आहे मोठं मित्रांनो मोठा मासा. अरे हुक निघाला मित्रांनो मोठ्या माशाचा. तर मित्रांनो आपल्याला एक रोहू मासा लागला आहे आणि दोन चिलापी मासे लागलेत. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून जावा. Thanks a lot.